ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेतील रेकॉर्डवरील गुन्हेगारावर खुनी हल्ला, 10 ते 12 जणांनी मारहाण केल्याचा नातेवाईकांचा आरोप. मिरजेत रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर खुनी हल्ला करत धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. 10 ते 12 जणांनी मारहाण केल्याचा नातेवाईकांनी आरोप केला आहे. ओंकार परसराम उर्फ बंडू सन्मुख, वय 28, राहणार सुभाषनगर रोड, कलावती मंदिर मागे हा गंभीर जखमी अवस्थेत कलावती माता मंदिर जवळ नातेवाईकांना आढळून आला. त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. ओंकार सन्मुख याच्यावर धारदार शस्त्राने वार करून गंभीर जखमी केलं. आज गंभीर जखमी अवस्थेत कलावती माता मंदिर जवळ रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला आहे. ओंकार सन्मुख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हल्ला करणाऱ्यांची नावे अद्याप स्पष्ट नसून मिरज शहर पोलीस ठाणे येथे याची नोंद झाली आहे.
परशुराम सन्मुख आहे. माझ्या पोरग्याला मंदिरजवळ आल्यावरती एक 10-12 जणांनी घेऊन गेलेत आणि त्याला आहे ना चाकूने त्याने वार करून आहे ना एका कोपऱ्यात टाकले होतं आणि त्याला एकाने भरपूर मारहाण केले, म्हणून त्याला मी इथे सिव्हिलमध्ये आणलेलं आहे उपचारासाठी. पोलिसांनी याची दखल घेऊन काय ते न्याय आम्हाला मिळवून द्यावा, एवढी माझी विनंती आहे.
माझं नाव अक्षय बंडू सन्मुख. मी ओंकार सन्मुख यांचा भाऊ बोलतो आहे. माझ्या भावाला 10-12 जणांनी कलावती मंदिरपासून उचलून नेऊन कोयत्यानं आणि चाकूने वार करून इंदिरानगर फाट्यापाशी टाकलेलं. मला घरच्यांचा फोन आला, मग मी भावांना घेऊन सिव्हिलला आलो आहे. त्यांची प्रकृती फार गंभीर आहे. माझ्या भावाला न्याय मिळवून द्यावा हीच विनंती.
मिरज शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.